विराचा पण फोन आलेला आणि मी छोटीशी एक व्हिडिओ म्हणजे रेकॉर्डिंग केली होती बोलताना, मी टाकते आहे याच्यामध्ये. पप्पांना बोल काही चुकला एकदम असं चांगलं नव्हतं वाटत आणि सांभाळलं कसं शाळेत पाठवलं की तुमचे घरचे काही बोलत नाही का, तुमचे मिस्टर काही बोलत नाही का, तुम्ही हे सगळं करता. आता हे सगळे गरम पाण्यामध्ये टाकणार आणि लाडो गेली आहे पप्पांबरोबर आंघोळ करते लाडो. लाडो आली का मग तुम्हाला बोलेल ती शुभ सकाळ. तर हे सगळे कपडे वरतून वाळून आणले मावशीने उन्हातून दीदी. तर हे बघा बेडशीट चेंज झाली आहे, सगळे कवर वगैरे सगळं काही चेंज झालं आहे. इकडे हे सगळं सगळं वॉश करून आलं आहे हे बघा, कारण की हे ना बऱ्याच दिवसापासून वॉश नव्हते केले. हे सगळे ब्लँकेट आहे छोटे छोटे आणि हे मुद्दामून असे टाकले आहे, त्याच्याखाली लोखंड आहे ना, लाडू डान्स करते आणि मग त्या लोखंडावर पडली भीती वाटते ना, म्हणून असं मी लावून ठेवलं आहे. थोडे दिवस खराब दिसत असेल पण चालतंय, मुलांसाठी करावं लागतं. Very good. <laughs> लाडूची आंघोळ झाली आहे हे बघा. आणि सकाळी सकाळी तिथं खेळणं सुरू होतं, काही ना काही खेळायचं हिला. हे या लाडूसाठी हा ड्रेस काढलाय मी आज. हे बघा. चल बेटा ये इकडे आली आहे इकडे रेडी.
तितिओली अनसकी तितिओली अनसकी पसुदारी सीतामेली सिनाय तल्लाने आगी तामाने पाला आरा मेरे पास तामाने पाला आरा मेरे पास तिती पाली हाता बाबास तिती पाली हाता बाबास हाता बाबास खाले पास हाता बाबास खाले पास.
गुड गर्ल बेटा, गुड गर्ल. तर लाडू कुठलं गाणं म्हटली आहे कोणा कोणाला माहिती आहे, कमेंट करून सांगा हा हे गाणं, ठीक आहे.
तितिओली.
क्यूट क्यूट बेटी माझी. हे बघा लाडू झाली आहे रेडी. ते ना जुनं टी शर्ट आहे बरं का, म्हटलं बघू घालून, पण ते ॲक्च्युली तिला आपलं झालं आहे, मी हे चेंज करते, ठीक आहे, दुसरं घालते तिला. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आज आहे सर्व पित्रे अमावस्या आणि आज साहिलच्या पप्पांचे पित्र आहे आणि दरवर्षी मी सर्व पित्रे अमावस्याला पित्र घालत असते. आणि आता जायचं आहे मला, सगळ्या भाजीपाला सगळं आणायचं आहे आणि सकाळचे 7 वाजले आहे. आज मी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आता मी स्वयंपाक करणार आहे. डाळ लावली आहे आणि बाकीचा स्वयंपाक मी आता भाजी वगैरे आणते आणि मग सुरू करते. आणि दुसरी गोष्ट की काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर मला कमेंट केली आहे की ताई तुमचे हे मिस्टर तुम्ही हे सगळं जे करतात तर तुम्हाला काही बोलत नाही का? तर नाही, माझे हे मिस्टर मला असे ह्या गोष्टीला कधीच मला अडवत नाही. तर कसं आहे ना, माझ्या मिस्टरांचं ह्या मिस्टरांचं काय म्हणणं आहे, तो व्यक्ती ह्या जगातच नाही आहे, मग त्याच्याबद्दल मी का राग मानू? तर त्यांचे विचार फार वेगळे आहेत. तर ते मला स्वतः बोलतात, तू त्यांचं जे काही असेल तू सगळ्या गोष्टी कर, त्यांना दुखवू नकोस, कारण तो फार दुःखात ह्या जगात म्हणजे दुःखातून ह्या जगातून गेला आहे. तर त्यांचं म्हणजे हे जे मिस्टर आहे ना, हे थोडे समजूतदार आहे माझे. आणि आता ह्या वर्षी कसं साहिल इथे आहे, तर साहिलच्या हाताने मी सगळं काही करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये मी. आणि मागच्या वर्षी पण मी केलं होतं, त्याचे शॉर्ट व्हिडिओ आहे माझ्याकडे, मी सापडले तर मी दाखवेन, कारण की मागच्या वर्षी काय माझं चॅनलचं एवढं काही नव्हतं. आणि जाते पहिले साहिलला उठवते, त्याला आंघोळ करायला सांगते आणि जाऊन मार्केटला भाजी घेऊन येते. तर चला मग इकडे सगळी पावडर लावली आहे मी, आंघोळ केली का पूर्ण पावडर लावत असते मी. <laughs>
Johnny, Johnny.
Yes papa.
Eating sugar.
No papa.
Telling lies.
No papa.
Open your mouth.
हा हा हा. <laughs> अब मैं बोलूँगी. जानू, Johnny Johnny.
Yes, mama.
Eating sugar.
No, mama.
Telling lies.
No, mama.
Open your mouth.
Ha ha.
अगे बाई. <laughs>
मैं अभी बस आ गया, बस आ गया.
क्या?
अभी बस आ गया.
बस हो गया?
हाँ.
ठीक है.
अभी ज्यादा नहीं.
अभी ज़्यादा नहीं?
अभी एक ही.
आता वाजले आहे सकाळचे 7:30. आणि कसं आहे ना, 7:30 वाजता ना चांगली भाजी भेटते इथे समोर. चला दाखवते. अरे यार, मेथी नाही आहे. ये मेरा है ये वाला. पाऊस आला आणि सगळ्या भाज्या नाही भेटल्या मला. आता दुसऱ्या मार्केटला चालले मी दुसऱ्या भाज्या आणायला. मेन तर मेथी नाही भेटली, गवार नाही भेटली, हे बघा. आणि पाऊस येतोय बाहेर. आता हे भाज्या ठेवते आणि जाते दुसऱ्या मार्केटला. इथे समोर मेथी नाही, गवार नाही, काहीच भाजी नाही भेटली. आता म्हटलं दुसरं लांब तिकडं आहे ना मार्केट, तिथं सगळं भेटतं, तिकडं जाऊन येते. आता 8 वाजले सकाळचे. चला, लाडूच्या पप्पांना इडली घेते, त्यांना आवडते इथलची इडली. सकाळी सकाळी बनते बघा. जल्दी से दीजिए ना मुझे. वही देना, दो इडली बस. यहाँ नहीं खाएंगे, पार्सल दीजिए. हाँ. लाडूच्या पप्पांना घेतल्या दोन इडल्या, त्यांना आवडतं तिकडच्या म्हणून घेतल्या. जाता आता कुठे गेली माझी गाडी?
कुठंच नाही, मेथीची भाजीच नाही कुठं, मेथीची भाजीच नाही आहे बघा, कुठंच नाही, पार सगळं शोधलं. थोडा फूल भी डाली है उसमें. अख्खं मार्केट शोधलं पण मेथीची भाजी मला कुठंच नाही भेटली. तर चला मी आले आहे. मी ना इथं खालीच भाजीपाला ठेवून गेलते, हे बघा. ते समोर भाजीपाला घेतला आणि तो इथंच खाली ठेवला आणि मग तिकडे गेले मार्केटमध्ये, पण सगळं भेटलं पण मेथीची भाजी नाही, गवार नाही, इकडं नाही भेटत भाज्यांचा लय प्रॉब्लेम आहे इकडं. सगळ्यात पहिले गरम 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 इडली आहे, लाडाच्या पप्पांना देते खायला. तर हे बघा, ज्या सकाळी येतात ना मावशी, त्या सगळ्या आवरून गेल्या, भांडे बिंडे, एवढी भांडी बिंडी सगळी रात्रीची भांडी ही सगळी माझी, त्या मावशी सगळं घासून गेल्यात. तर हे बघा इडली, दोनच इडल्या घेतल्या मी आणि आता वाजले आहे हे बघा 8:46. अरे बापरे, खूप टाईम झाला. चला लाडाच्या पप्पांना देते. सकाळचे 9 वाजले आहे पण भयंकर गरम होते आणि मला अख्खा स्वयंपाक करायचा आहे. मी आता थोड्या वेळा करताय ना हा ड्रेस चेंज करते, टी शर्ट घालते आणि स्वयंपाक करते आणि त्याच्यानंतर पुन्हा ड्रेस घालते. चला थोडा चहा बनवून पिते पहिले. आता सकाळचे 9:30 वाजले आहे आणि जस्ट मावशी आत्ता आले आहे.
तर हे बघा, झालं आहे सगळं. आता 12 वाजले आहे आणि 12च्या आत माझं सगळं आवरलं आहे. पप्पांना बोल, काही चुकलं असेल तर माफ करा पप्पा, मी व्यवस्थित राहील. बोल पप्पांशी, तुझ्या मनात जे काही आहे ते बोल पप्पांबरोबर. येईल कावळा इकडे. नाही तेव्हा सगळे कावळे आवाज देतात खिडकीमध्ये आणि आता किती वेळची मी थांबली आहे, एक सुद्धा कावळा येईना. असं होतं, प्रत्येक वेळेस होतं असं. आला आला, वाटलं कावळा आला, बदक आला होता, दिलं हुसकून. या खिडकीमध्ये ना सगळे बदक येतात, खूप बदक आहे इकडं. कसं असतं ना, एवढं सगळं केल्यानंतर आणि कावळ्याने जर खाल्लं ना, खूप मनाला असं शांती की वाटते की चला बा झालं आपलं, सक्सेस झालं, त्यांनी खाल्लं म्हणजे त्यांना काही राग नाही आहे किंवा काही नाही असं वाटतं. नाही जर नाही खाल्लं ना, अख्खा दिवस दिवस मी अशीच इथं खिडकीमध्ये थांबायची. पण एखाद्या वेळेस घ्यायचं यायचे कावळ्याने, एखाद्या वेळेस नव्हतेच येत, असं होतं होतं कधीतरी असं. मला ना काल एक दोन ताई बोलल्या की तुमचे घरचे काही बोलत नाही का, तुमचे मिस्टर काही बोलत नाही का, तुम्ही हे सगळं करता. तर ते मला कधीच अडवत नाही, कधीच नाही. मी सगळ्या गोष्टी करते त्यांच्या, जे त्यांचं ज्या दिवशी एक्सपायर झाले आहे त्यावेळेस करते. परत माझ्या लग्नाचा जो बड्डे आहे ना, पहिला बड्डे, त्या दिवशीसुद्धा केक वगैरे आणून छोटंसं का होईना मुलांसंग मी केक कापते प्रत्येक वर्षी. मग पित्र म्हणा, सर्व पित्र अमावस्येला पित्र घालणं, सगळ्या गोष्टी करते. उलटं ते मला आठवण करून देतात माझे हे मिस्टर की अरे तुझ्या लक्षात आहे ना उद्या तुमचं आहे असं तसं सगळं असं हे. तर ते नाही अडवत मला, कधीच नाही अडवत. मी काल एक दोन शॉर्ट व्हिडिओ टाकले होते आणि तुम्ही सर्वांनी ते बघितले. पण मला ना काल एकदम असं चांगलं नव्हतं वाटत आणि कधी कधी मला ना असं काही गोष्टींचं फील होतं की माणसाच्या आयुष्यामध्ये किती काय काय घडत राहतं, आयुष्य कसं असतं, दिवस निघून जातात, पण कसं असतं ना, कुणी त्रास दिलेलं किंवा कुणी आपल्यासोबत कसं वागलं हे सगळं ना डोक्यात राहतं आणि मला लवकर जात नाही अशा काही गोष्टी डोक्यातनं. मग काल असंच मला खूप काही गोष्टी आठवल्या की कशी कशी मी घरातून बाहेर पडले किंवा कशी कशी मी पोरांना सांभाळलं, कसं शाळेत पाठवलं, किती शाळा चेंज केल्या मुलांच्या, मी पुण्याला शाळेत टाकलं, परत संगमनेरला आले. खूप लाडूचा टी शर्ट चेंज केला आहे, तो खूपच छोटा झाला होता ना म्हणून चेंज केला आहे. पॅन्ट पण चेंज केली आहे. असं नाही करायचं बाळा. आणि आता लाडू चालली आहे पप्पांसोबत का हां मॉलमध्ये चालली फिरायला. मम्मी के लिए क्या लेके आएगी?
कबल.
हाँ,
कबल कबल कबल.
गोबर लेके आएगी? मुतुडू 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 गोबर लेके आएगी?
हाँ.
पापा
पापा
जाओ लेके. कुछ भी बोलती है. मैंने बोला मेरे लिए क्या लेके आएगी तो बोलती गोबर लेके आऊंगी. बदमाश, जा. बिंदी.
हाँ.
मेरा है ना, मैंने आपको लगा दिया. तर आता वाजले आहे दुपारचे 3 आणि सगळं आवरलं आहे. नैवेद्य झाला, सगळं झालं, पूजा वगैरे झाली. साहिलला पण जेवायला दिलं, लाडूच्या पप्पांना जेवायला दिलं आणि आता लाडू चालली आहे पप्पांसंग मॉलमध्ये फिरायला. त्यांना सुट्टी आहे ना आज 2 ऑक्टोबरची, तर चालले आहेत बापले की फिरायला. त्यांना म्हटलं तुम्ही जा, मी काही येत नाही. मला काय गरमी आहे आणि गरमीमध्ये माझी स्किन अशी आग होती मला स्किनला. मला नाही म्हणजे काय माहिती नाही का असं होतं आहे, म्हणजे पूर्ण तर ते गेलं होतं, परत मला त्रास व्हायला लागला आहे. पायाला पण असं इचिंग होती आणि इथं मानेपाशी इचिंग होती, बहुतेक इथे मला होते का काय असं वाटतंय मला. तर आली आहे आणि लाडू गेली ती पप्पांसंगे मॉलमध्ये. तर लाडू काय घेऊन आली बघा, चप्पल घेऊन आली. <laughs> आणि तिच्या पप्पांना म्हणलं तर तिला अशी चप्पल नका आणू, तिला चालता नाही येत अशी चप्पल घालून, तरी पण घेऊन आली. हे बघा लाडू घाल ग पायात. तर हे बघा, हिला ना अशी चप्पल घालून चालता नाही येत. आणि इकडं ही एक आणली आहे सँडलच्या पप्पांनी, ही छान आहे. असं पॅक असले ना मुलांना, पॅक इथे लॉक असले ना असं तर घालता येतं, पण हे असं बघा निघून गेली बघा. मला माहिती तू घालणार नाही आहे, उगाचच घेऊन आलेली आहे.
हे किती छान आहे बघा ना कलर. तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि धपाधप शेअर करा. लाडूशी बोलायचं आहे ना, थांबा.
बाय.
अगं बाई, फार सगळं टाकून खायचं पैसे टाकून पळत पळत आली. मी जसं बोलली ना बाय, तिला लगेच तुमच्याशी बोलायचं असतं लाडूला लगेच येऊन. <laughs> अगं बाई, चला मग बाय. परत आली. अजून
करा.
<laughs> Bye bye.
Bye.
चला मग.
चला मग, मैं कभी बच गया, मैं करती हूँ.